मी करून गेलो. भारतीताई आता.
जय Maharashtra साहेब.
सरपंचाला बोला. जय Maharashtra साहेब. साहेब सरपंच.
आपल्या लोकसभेचे लाडके खासदार माननीय हेमंतभाऊ पाटील व लोकनेते हदगाव हिमायतनगर बाबुरावजी कदम कोहळीकर यांच्या प्रयत्नाने मौजे पळसा येथे 56 लाख रुपयाचा एकूण निधी आलेला आहे. त्यापैकी मौजे पळसा येथे 2 समाज मंदिरासाठी 20-20 लाख रुपये, क्रमांक 2 साठी 25-15 मधून 5 लाख रुपये, स्मशानभूमीसाठी 6 लाख रुपये आणि दैवत बाबा महाराज मंदिराकडे मुख्य रस्त्यापासून जाणारा रस्ता 20 लाख रुपये आणि वार्ड क्रमांक 4 मध्ये सिमेंट रस्त्यासाठी 5 लाख रुपये, असा एकूण 56 लाख रुपये माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील आणि लोकनेते बाबुरावजी कदम यांच्या प्रयत्नाने पळसा या गावाला ग्रामपंचायतला वर्ग करण्यात आलेला आहे. तसं तर बघितलं तर भाऊंचे जवळपास कोरोनामध्ये सुरुवातीचे 2-2.5 वर्ष गेलेले आहेत खासदारकीचे, त्यांच्यामुळे त्यांचा जरा जनतेसोबत संपर्क कमी झाला. पण त्यांनी आता पण Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त निधी आपल्या हिंगोली मतदारसंघामध्ये भाऊने खेचून आणलेला आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडून, तसेच केंद्राच्या काही योजनांमधून. Maharashtra मध्ये एवढा निधी कुठल्याही खासदारांना आणलेला नाही जे आपल्या खासदारांना आणलेला आहे. आणि एक विकास नेतृत्व आपल्या खासदाराकडे आहे, भरपूर काम आहे भाऊला. पण लोकांनी मी एक माझ्याकडून शिवसेना शहरप्रमुख हदगाव या नात्याने म्हणतो व लोकांनी भाऊचा संपर्क होत नाही म्हणून नाराज होऊ नये, पण भाऊ हिंगोली लोकसभेसाठी भरपूर निधी आणत आहेत. त्यांचा निधी, त्यांचं काम, त्यांची वेळ त्यांना भेटत नसल्यामुळे ते संपर्क करू शकत नाहीत, तरी लोकांना नाराज न होता भाऊला सहकार्य करावे आणि भाऊसाठी एक लोकसभेसाठी भाऊसाठी सगळ्यांनी मिळून निवडून येण्यासाठी प्रयत्न करावे.